नमस्कार, मी श्रुतेश दीपक पाटील. मी आज एकनाथ आव्हाड सरांची मैत्री आमची भारी ही कविता सादर करणार आहे. ही कविता छात्र प्रबोधनच्या वासंतिक अंकात म्हणजेच एप्रिल मे 2025च्या अंकात प्रसिद्ध झालेली कविता आहे. लहान मोठ्या साऱ्यांच्याच भाषा त्यांना येतात. गाणी गोष्टी नवीन काही बरंच काही सांगत राहतात. शब्दा शब्दातून कसे मनपूर्वक बोलतात. अर्थाच्या विविध छटा अलगद उलगडतात. अवघड असेल जे जे ते ते सोपे करून देतात. सोबतीला राहून राहून आपलेच होऊन जातात. क्षणांना सुंदर करण्यात त्यांचा वाटा मोठा. ज्ञान विज्ञान रंजनाला मुळीच नाही तोटा. पानापानांतून देतात ते विचारांना आकार. मदतीलाही येतात स्वप्न करण्यास साकार. हात त्यांच्या हाती येताच तेही जातात हरकून. आनंदाची बाग आपली आपसूक येते बहरून. पंखात भरतात बळ येण्यास उत्तुंग भरारी. पुस्तकांची आणि माझी मैत्री जगात भारी. धन्यवाद.